नमस्कार शेतकरी मित्रांनो, चला तर मग आजच्या अत्यंत महत्त्वाच्या कापूसविषयक बातमीची सुरुवात करूया. देशात कापसाच्या संभाव्य तुटवड्याची चर्चा सुरू असतानाच तामिळनाडू स्पिनिंग मिल्स असोसिएशन म्हणजेच टी एस एम ए यांनी केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांच्याकडे ड्युटी फ्री कापूस आयात सुविधा एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस नंतरही सुरू ठेवावी अशी मागणी केली आहे. टी एस एम एचे अध्यक्ष ए पी अप्पुकुट्टी यांनी अर्थमंत्र्यांना लिहिलेल्या पत्रात म्हटले आहे की ड्युटी फ्री आयात वाढवल्यास देशात कापसाची उपलब्धता वाढेल आणि कापड गिरण्यांना जागतिक बाजारात स्पर्धात्मक दरात आपली उत्पादने विकता येतील. सरकारने याआधी ड्युटी फ्री कापूस आयाताची मुदत तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस वरून एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत वाढवली होती. या निर्णयामुळे गिरण्यांना सुमारे अकरा टक्के कमी दरात कापूस आयात करता आला. मात्र इथे एक अत्यंत महत्त्वाचा प्रश्न उभा राहतो, तो म्हणजे या निर्णयाचा परिणाम कापूस शेतकऱ्यावर काय होणार? एकीकडे कापूस उत्पादन कमी असल्याचे सांगितले जात आहे. ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ते सप्टेंबर दोन हजार सव्वीस या हंगामातील देशातील कापूस उत्पादनाचा अंदाज दोनशे ब्याण्णव पॉईंट पंधरा लाख गाठी इतका लावण्यात आला आहे, जो मागील वर्षीच्या तुलनेत कमी आहे. अशा परिस्थितीत जर मोठ्या प्रमाणात ड्युटी फ्री आयात सुरू राहिली तर देशांतर्गत बाजारात कापसाचे दर दबावाखालीच येण्याची भीती कापूस शेतकऱ्यांकडून व्यक्त केली जात आहे. आधीच उत्पादन खर्च वाढलेला, खते कीटकनाशकांचे दर वाढलेले, हवामानाचा फटका बसलेला असताना जर आयातीतून स्वस्त कापूस बाजारात आला तर शेतकऱ्यांना योग्य भाव मिळणार का, हा खरा प्रश्न आहे. कापड गिरण्यांना कच्चा माल स्वस्त हवा आहे हेही तितकंच खरं आहे, पण त्याचवेळी देशांतर्गत कापूस उत्पादक शेतकरी आर्थिक अडचणीत सापडू नयेत याची जबाबदारीही सरकारवर आहे. म्हणून तज्ज्ञांचं मत आहे की ड्युटी फ्री आयात धोरण ठरवताना शेतकरी आणि उद्योग यांच्यात संतुलन राखणे अत्यंत गरजेचे आहे. जर आयात वाढवायचीच असेल तर किमान कापसाला किमान आधारभूत किंमत प्रभावीपणे मिळणे याची खात्री करावी, बाजारात भाव कोसळू नये यासाठी नियंत्रण करावं आणि शेतकऱ्यांच्या हिताचे ठोस निर्णय घेणे आवश्यक आहे. कारण शेवटी कापूस उद्योगांची मुळं शेतकऱ्यांच्या शेतातच आहेत आणि शेतकरी टिकला तरच उद्योग टिकणार आहे. आपण जर सत्याची शेती या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सत्याची शेती या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.